कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीत शिवसेना शिंदे राष्ट्रवादीला दहा तर उद्धव ठाकरे काँग्रेस आठ जागी विजयी झाले. या निवडणुकीत अन्न व औषधी प्रशासन मंत्री संजय राठोड व माजी क्रीडा राज्यमंत्री संजय देशमुख यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती. नेर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अठरा संचालक मंडळाच्या पदासाठी शुक्रवारला सकाळी आठ ते दुपारी चार या वेळात मतदानाची मतदारांनी मतदानाची भूमिका पार पाडली. मतदानाच्या वेळेत अनेक नेत्यांनी मतदान केंद्रावर भेटी दिल्या. सायंकाळी सहा वाजता सूर्योदय मंगल कार्यालय येथे मतमोजणी प्रक्रिया सुरू झाली. सर्व निकाल रात्री बाराच्या दरम्यान बाहेर आलेत. या निवडणुकीत शेतकरी सहकार आघाडीचे उद्धव ठाकरे व काँग्रेस दिलीप तिमाने, निखिल जयत, गोपाल चव्हाण, परसराम गावंडे, प्रदीप भगत, महिला राखीव महिला राखीव सुनीता ठाकरे, सहकार संस्था गजानन महल्ले, बाबाराव राठोड तर शिंदे राष्ट्रवादी गटाचे व्यापारी मतदारसंघातून गुड्डू लोढा, विष्णू राठोड, हमाली मापारी मतदारसंघातून पंकज गुल्हाने, ग्रामपंचायत अनुसूचित जाती जमाती नरेंद्र डवरे, ग्रामपंचायत आर्थिकदृष्ट्या दुर्बल रवींद्र राऊत, ग्रामपंचायत मतदारसंघ सर्वसाधारण मनोज नालवे, प्रमोद राठोड, सर्वसाधारण सहकार संस्था प्रशांत मासाळ, सहकार संस्था महिला राखीव मनीषा गावंडे, केशव सोळंके विजयी झाले. या निवडणुकीत कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष भाऊराव ढवळे यांचा दारुण पराभव झाला. भाजपने व मनसेने स्वतःचे खाते उघडले नाही. या निवडणुकीचे निर्णय अधिकारी म्हणून नेर तहसीलचे तहसीलदार शिवाजी मगर यांनी काम पाहिले. निवडणूक निरीक्षक म्हणून नरेंद्र धोटे यांनी भूमिका बजावली. नवनाथ दरुई, विदर्भ न्यूज, नेर.